शहरात पुन्हा एकदा चिकलठाणा MIDCमध्ये बिबट्याचं दर्शन झालं आहे. कलाग्राम समोर असलेल्या टायनी इंडस्ट्रीजच्या रस्त्यावर पादचाऱ्याला बिबट्या दिसून आला. काही वेळाने बिबट्या लगतच्या झाडांमध्ये निघून गेला असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे. मागील आठवड्यात शहरातील उल्कानगरी भागात बिबट्याचे प्रथम दर्शन झाले. पहाटे 3:30 वाजता उल्कानगरी येथील विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी गेलेल्या महावितरणच्या कर्मचाऱ्यास बिबट्याचे दर्शन झाल्यानंतर शहरात खळबळ उडाली होती. CCTVमध्ये दिसून आल्यानंतर बिबट्याचा थांगपत्ता लागत नव्हता. संशयित ठिकाणी पिंजरे लावून वन विभागाच्या पथकाकडून बिबट्याचा शोध सुरू होता. मात्र तेव्हापासून हा बिबट्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना चकवा देत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात गेल्या 3 दिवसांपासून एका बिबट्याचा वावर आहे. हा बिबट्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असला तरी बिबट्याचा मागमूस लागत नसून नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. सापळा रचूनही बिबट्या सापडत नसल्याने वन विभागाची चांगलीच धांदल उडाली आहे. काल रात्री कलाग्राम समोर असलेल्या टायनी इंडस्ट्रीच्या रस्त्यावर एका पादचाऱ्याला बिबट्या दिसून आला असल्याने बिबट्याचा मुक्काम MIDC परिसरात असल्याचं दिसून आलंय. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली, मात्र बिबट्या कोठेही आढळून आला नाही. मात्र बिबट्याच्या मुक्कामाने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून बिबट्याला लवकरात लवकर पकडावे अशी मागणी करण्यात येत आहे.
बिबट्या बघितला.
कुठे?
इथंच या स्पॉटवर बिबट्या बघितला. मी पायी चालत असताना फोन माझ्याकडे होता. त्याला बघितलं मी. त्याला बघितल्यानंतर मला असं वाटलं की माझं सगळं संतुलन बिघडलं आणि हा.
कुठला परिसर आहे हा?
इथला परिसर आहे.
नाही, नाव काय नाव?
चिकलठाणा MIDC.
Tiny industry MIDC.